चारशो पारच्या गप्पा मारतात तरी <laughs> <laughs> ना ज्याचा आमदार नाही तेव्हा राज ठाकरे सुद्धा लागतोय नोटाबंदी बद्दल सुद्धा बोलत इलेक्ट्रॉल गुआ बोलले आणि आमचे दादा म्हणले मी विकासासाठी तिकडं गेलोय आता तिकडे गेलं पालकमंत्रीच करी ना कुणी दोन दिवस रुसले दिल्लीला जाऊन आले मग पालकमंत्री झाले पण आता एवढं सहा महिन्यात दीडशे वेळा दिल्लीला चालले गप्ची जाऊन येतात ते कळत नाही कोणाला किती लाचार हो दादा इकडे आड हरराव पाटील म्हणले ते माझ्या विरुद्ध अजितदा उभं राहू तरी मीच विजय होणार अजितदाला चॅलेंज केलेल्या माणसाचा प्रचार करायची अजितदा वेळ आली त्यांच्या माघ पाळणारी सुद्धा सगळी मलिदा घ्या हे सगळे लाभार्थी आहेत पुन्हा हा पवारजी पंत म्हणतोय मी पुन्हा आलो पण दोन पक्ष फोडून आलो <laughs> शरद पवारांचे निष्ठावंत नेते विकास लवांडे यांनी आज अजित पवारांची पार लायकीच काढली अमोल कोले यांच्या प्रचारार्थ हडपसर येथे बोलताना विकास लवांडे यांनी अजित पवारांसह भाजपला मोक्कार धुतलं अजित पवार इतके लाचार झाले ज्यांच्यावर टीका करायचे त्यांना पक्षात घेऊन त्यांचा प्रचार करत आहे अजित पवार यांच्या मागे फक्त मलिदा गँग आणि लाभार्थी आहे यांना धडा शिकवायचा आहे असं म्हणत अजित पवारावर जोरदार निशाणा साधला तसेच भाजपचा अनाजी पंत म्हणतो मी दोन पक्ष फोडून पुन्हा आलो ही याची लायकी असं म्हणत फडणवीस यांच्यावर देखील जोरदार निशाणा साधला गेल्या वर्षी काय झालं शिवसेनेवर जर तुमची एवढी वैश्विक भाजपा आहे वैश्विक वैश्विक गुरु विश्वगुरु म्हटलं जात त्यांना हेच म्हणतात चारशो पारच्या गप्पा मारतात तरी अनाथ ज्याचा आमदार नाही तेव्हा राज ठाकरे सुद्धा लागतोय कमालच आहे मला कळतच नाही आज काय चाललंय उद्धव ठाकरेनं सांगितलं तुम्ही शिवसेनेचे नाहीत काय तो नार्वेकर काय देतात भेटलाय महाराष्ट्राला आपल्या फार त्या खुर्चीची इज्जत घालवली तिथं बा असं बारदेसारखी फार मोठी मोठी पागेसारखी माणसं बसली होती इज्जत घालवली जे रोज आपण बोलतोय ना राज्य घटनेला धोका आहे राज्य घटनेला धोका आहे म्हणतोय आजीदादा मित्रमंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष सध्या म्हणतात की चंद्र सूर्य असेपर्यंत राज्यघटनेला काही धोका नाही राज्यघटना तशीच राहील राज्यघटनेला जखमा केल्या जातील रोज जखमा कधी कानच कापला जाईल कधी हातच कापला जाईल कधी पायच कापला जाईल आणि तसं चाललंय चिंधड्या केल्यात पार परत मान्य राज्यघटना आहे ना इथे तीनशे सत्तर कलम सांगितलं अजून जम्मू काश्मीर मध्ये निवडणुका नाहीत तिथं सुद्धा काय केलं विधानसभेचा ठराव पाहिजे असतो तो ठरावानंतर लोकसभेने करायचा यांनी काय केलं विधानसभा बरखास्त केली आपला कुशरी सारखा तो अतिरेकी दबासावला राज्यपाल त्याच्याकडून प्रस्ताव मागवला आणि केला सँक्शन आणि आपली इथली काही काही सोशल मीडियात सांगत होती अहो तिथे पाकिस्तानमध्ये जमीन घेता येत नव्हती हडपसरमधल्या किती जणांनी गुंठे घेतले तिथे जम्मू काश्मीरला <laughs> कोण कोण गेलं एखादा भाजपचा प्रचार आला की त्याला पहिलं विचारा जम्मू काश्मीरमध्ये किती गुंठे घेतले इतक्या फेकाफेकी यांचा बाजार चाललाय काय दोन हजार चौदाला आश्वासने दिली होती दोन कोटी रोजगार देऊ महागाई हे सगळं तुम्हाला तोंडपाठ झाले पुलवामाची घटना घडवली अजून पत्ता नाही कुणी घडवलं ते हिटलरचं यांच्यात काहीच फरक नाही पुतीननी आता काय केलं तिकडे विरोधी पक्षच संपवले कोणाला काय जेलमध्ये टाकलं कोणाला ऍक्सिडेंट करून मारलं विरोधकच नाही ठेवला एकटाच पठ ठेवू राहिलाय शहाऐंशी टक्के मतं एकट्यालाच पडली इथले आपल्या पाठ्यालाही तसंच वाटतं इथं कुणीच नसावं मी एकटाच पाहिजे ही एकटे जगणारी ना फार घातक असतात बरं का देशाला बर हे मी नाही म्हणत सुप्रीम कोर्ट आज निर्मला सीतारामन त्यांच्या अर्थमंत्री त्यांचे पती देव धर्मपती बोलले की या देशात जर आता मोदी परत आले तर लोकशाहीत राहणार नाही राज्य घटणार राहणार नाही हे मी नाही बोललो अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे पती देव बोलले नोटाबंदीबद्दल <laughs> सुद्धा बोलत इलेक्ट्रॉल बॉन्ड बोललेत आणि आमचे आजीदादा म्हणले मी विकासासाठी तिकडे गेलोय कशाचा विकास केला काही कळलंच नाही आजीदादा माझा जाहीर चॅलेंज आहे तुम्हाला जर विकासा वाचायची असेल जुलैच्या होता तशी जर आमच्या इथल्या बसलेल्या असतं त्यांनी केलं असतं ना आयुष्यवर पालकमंत्री आता तिकडे गेल्यान पालकमंत्रीच करीना कुणी दोन दिवस रुसले दिल्लीला जाऊन आले मग पालकमंत्री झाले तीस वर्ष दादा तीस वेळा सुद्धा दिल्लीला गेले दादा तुम्हाला माहिती असेल गेलंच नाही दिल्लीला मला तर कधी आठवतच नाही ते दिल्ली पण आता एवढ्या सहा महिन्यात दीडशे वेळा दिल्लीला चाललेत गप्पूपाई जाऊन येतात ते कळत नाही कोणाला <laughs> किती लाचार हो दादा इकडे आठ पाटील म्हणलं ते माझ्या दा विरुद्ध आजीदादानी उभं राहू तरी मीच विजयी होणार आजीदादाना चॅलेंज केलेल्या माणसाचा प्रचार करायची आजीदादा वेळ आली नऊ <laughs> नव्वदचा फॉर्म्युला सांगितला म्हणे नऊ आम्हाला खासदार काय मिळतील नव्वद आमदार मिळतील आपल्यातल्याही काय निभा शिंग बांधली तुमच्या चेतन पाटला तिकीट मिळेल का नाही गॅरंटी नाही बर का खरं <laughs> <गर> सांगतो <laughs> दिसतंय आता बघा तुम्ही आता एकनाथ शिंदेचे निम्मे खासदार घरी बसवले <laughs> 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 मी जे काय चाललंय यांनी जे नऊ नव्वद चा फॉर्मल नव्वद तिकीट आधी ता ता मिळतील कशी विधानसभेला नव्वद मधली चार मिळाली त्याच्यात का सभासह प्रांत अध्यक्षाला बळबळ उभा केला तिकडं इकडे बायकोला उभी केली तिकडं आठ अडावर ना केलं आणि तिकडे उभी केली अशिवला उमेदवार सुद्धा नाही तर निवडून कसं कोण येईल उमेदवार नाहीत हे निवडून येणार नाहीत लक्षात ठेवा त्यांच्या माघ पाळणारी सुद्धा सगळी मलिदा हे सगळे लाभार्थी आहेत बारा अगदी सगळे सुरेश अण्णा खुले यांना काय केलं इकडे जिल्हा बँके घेतलं क्वाप करून आणि अण्णा लोकांना सांगतात तुम्ही नाव घेतलं नाही मग अशी म्हणत होते की कोण कोण मला माहिती नाव मला हडपसर पाठ आहे मी याच तालुक्यातलंय मी काय बाहेरचं नाही <laughs> मांजरी पासून फुरसुंगी पासून सगळं मला माहितीये मगर पर्यंत तुमच्या सगळ्या आमच्या वाटलांच्या कार्यकर्ताय <laughs> मी साहेबांचाच आहे आणि माझ्या हृदयात साहेब आहेत आणि आम्ही साहेबांचेच आमचे डोक्यात गोंधळ करतात बरं गोंधळ ते सांगतात म्हणतात आपण कधीतरी एक होणारे अहो तुम्हाला काय आपण एक होणार आहे हे खोटा प्रचार करतात हे आजी दादा मंडळाची लोक ठेवा बर का कुणाला मापवर केलंय कुणाला क्वाप करून घेतलंय काय लाभ हरतीच सगळे आढळराव हो पाटील अमोल कोल्ह्यांच्यावर टीका करताना काय सांगतात सध्या म्हणले तुम्हाला खासदारच येत नाही तुमच्याकडं खासदारच येत नाही जसं काय हे रोज लोकांच्या घरी जात होते <laughs> काय आढळराव गप्पा मारतात उद्धव ठाकरेंशी गद्दारी केली चार महिने नाही झालं तर एकनाथ शिंदेशी गद्दारी केली <laughs> गद्दारीचा महामेरू म्हणून एक व्हिडिओ फिरतोय बघा दोन तीन मिनिटाचा तुमच्याकडे फिरला का आडपसरला बाबर साहेब तुम्ही फिरवला असेल इकडे गद्दारीचे महामेरू बरे कोणाशी गद्दारी केली शिवसेनेतल्याच लोकांशी केली ते आशा बुचकेन अशोक खांडे भराड पासून सुरेश भोर पासून सगळे परराम पर्यंत शिवसेनेतल्याच लोकांशी गद्दारी याला काय अर्थ आहे का मी दादांना म्हणलं होतं तुम्ही म्हणताय ना अमोल कोल्हाला मी आणि वळसे पाटलामुळं मी निवडून आले ते मी दादाला सहा चार महिना झाले माग लागलोय तुम्ही वळसे पाटल्याला का उभं केलं पडले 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 ते आधी नाही काय विकासाच्या गप्पा मारतात गप्पा मारतात गप्पाचा अमोल कोल तुम्ही नट म्हणून फिरवता हिनवता त्या ठिकाणी अभिनेता म्हणून हिनवता आमच्या मतदारांना आम्ही मतदार म्हणून आमच्या खासदाराचा आम्हाला सार्थ अभिमान आहे कारण आमचा नेता आमचा खासदार चरित्र अभिनेता आहे चरित्र अभिनेता होणं सोप्प नाही आमचा खासदार पवार साहेबांच्या बरोबर स्वाभिमानाने त्या ठिकाणी राहिला लाचारी पत्करली नाही दिल्ली पुढे झुकला नाही आमच्या खासदाराचा आम्हाला अभिमान आहे आमच्या खासदाराने भाजप आणि आर एस एसच्या छत्रपती शिवाजीराजांचा इतिहास लपवून ठेवला होता संभाजीराजांना बदनामीकारक इतिहास लिहून बदनाम केलं होतं त्या आरएसएस एस एस भाजपाने लपवलेला खोटा इतिहास आमच्या डॉक्टर अमोल कोल्हेंनी आपला जीव तळ हातावर घेऊन त्या ठिकाणी संभाजीराजांची मालिका स्वराज्य रक्षक संभाजी मालिका काढली आणि या जगाला महाराष्ट्रातल्या देशातल्या घरोघर त्या ठिकाणी हे खरा इतिहास समोर आणला आणि स्वराज्य रक्षक संभाजीराजे मालिका निघाल्यामुळे तुम्हाला मला अनाजी पंत आणि त्याची कुटकारस्थानं कळली त्याच्या आधी कुणाला अनाजी पंत माहिती होता गर सांगा तो आनाजी पंत आजही जिवंत आहे आता जी म्हणले ना तो जिवंतच आहे शरीराने गेला असेल दुसरा पायदा झालेला असतो सारखी यांनी छत्रपती शिवाजीराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला संभाजीराजांना त्रास दिला महात्मा गांधींचा खून केला शिवशाहू फुले आंबेडकरांना त्रास दिला सावित्रीबाई फुल्यांच्या अंगावर शेण टाकलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बौद्ध धर्माची दीक्षा घ्यायला भाग पाडलं दाभोळकर कलबुर्गी नरेंद्र दाभोळकरांनी यांचा पानसरे सरांचा खून केला पुन्हा पण पंत म्हणतोय मी पुन्हा आलो पण दोन पक्ष फोडून आलो पुन्हा आलो म्हणतोय दोन पक्ष फोडून काय करतो गरी कसलं महान कार्य हा विकास देशावर दादा तुम्ही सांगा लोकांना विकासाच्या गप्पा मारताना की चौदा चोपन्न हजार लाख कर्ज ला बाजारी केलेला देश नरेंद्र मोदींनी तुमच्या आमच्या हो पुढे आणून ठेवलाय डॉलर ची किंमत काय होती सहासष्ट रुपये होती चौदा साली आज तो डॉलरशे ऐंशी रुपयाला झालाय गॅस ची किंमत चारशे होती बाराशे झालाय आणि हा मोदी का परिवार नाही हो दोन कोटी रोजगार इथल्या कंपन्या गेल्या काय मला कळतच नाही की सुरतेवर छापा मारत आणि टाकला होता तो बदला तेव्हाच घेतात काय नरेंद्र नरे मोदींनी शाह कळतच नाही खरंच <laughs> तो बदला घेत असतील असं वाटतंय यांनी शिवाजी महाराजांची शपथ घेऊन खोटं बोलले तुमच्या आमच्या खिशातले तिजोरीत पैसे जातात छत्रपती शिवाजीराज यांच्या नावाने शपथ घेऊन पहिला पंतप्रधान संजय राऊत जे त्यांनी सध्या प्रस्ताव मांडला ना संजय राऊतांनी भारत भारतरत्न विश्वरत्न पुरस्कार द्यायचा आहे सगळ्यात जलद खोटं बोलणारा पंतप्रधान म्हणून यांना त्या प्रश्नाला आमची मान्यता आहे महाविकास आघाडी <laughs> जलद खोटं बोलणारा पंतप्रधान हा संसदेत बी खोटं बोलतो परदेशात गेला बी खोटं बोलतो परदेशात गेला सुद्धा म्हणतो मुक्त भारत करायचं तर काय बघ डोका आणायचं आपली प्रथा काय आपल्या गावकीचं भांडण असेल तर बाहेर सांगायचं नाही आपल्या घरातला विषय बाहेर सांगायचं नाही आपल्या सोसायटीत काय गडबड असेल तर दुसऱ्या सोसायटीत कळली नाही पाहिजे आपलं आपलं घरातला विषय प्रथ परंपरा ना हजारो वर्ष शेकडो वर्ष चालली या बाबांनी काँग्रेस कुठंच सोडित नाही काँग्रेस मुक्त भारत करता करता काँग्रेस युक्त भाजप करून टाकली <laughs> आज निम्मे लोक त्यांची घराणी शाईतली आहेत कितीतरी विषय आहेत शेतकऱ्यांना सांगितलं दुप्पट उत्पन्न करू दुप्पट उत्पन्न तर केलंच नाही पण दुप्पट खर्च मात्र खाताला युरियाच्या गुणीचं सांगतो बऱ्याच जणांना शेअर लोकांना माहीत नसेल युरियाचे पिशवे असतात ना बियागा तुम्ही आता बरेच जण शेतकरी कुटुंबातले आहेत गावाला काही जण त्याच्या मोदीचा फोटो टाकायसाठी पहिल्या पिशव्या रद्द केल्या दुसऱ्या फोटो निवडणुकीच्या आधी मोदीचा फोटो टाकला आणि महिन्याभर आणि आचारसंहिता लागली आता निवडणूक आयोगाला म्हणतात ती पिशवी तुम्हाला दुकानदाराला म्हणते ती विकताना येणार त्याच्यावर मोदीचा फोटो आचारसंहितेचा भंग होतो आता शेतकऱ्याला इराज मिळाला का तर मोदीचा फोटो आहे जिथं जाईल तिथं फोटो गाडीत बसल या पण मिरच्या आपण पाणी तर ती मोदी का परिवहन मोदी का गॅरंटी येते सारखी सारखी जाहिरात होत पंपाव गेलं तरी तेच बाबा बघायचं अशा अनेक विषय आहेत ही लढाई लोकशाहीच्यासाठी आहे राज्यघटनेच्या समर्थनासाठी आहे डॉक्टर अमोल कोल्हे पहिल्यांदा निवडून आले तीन वेळा संसदरत्न ठरलेत हा आपला खासदार नंबर एकचा चा आहे लक्षात ठेवा नंबर एकचा चा खासदार आहे कुठेही कंपनी नाही कुठे ईडी बीडी सीबीआय त्यांना काही करू शकत नाही अमोल कोल्हे खनखनित नाणं आहे कुठेही कसलाही भ्रष्टाचाराचा वगैरे आरोप नाही आणि म्हणून डॉक्टर अमोल तुतारी वाजवणारा माणूस आहे त्या चिन्हापूरचे बटन दाबून आदरणीय पवार साहेबांचे राहुल गांधीचे उद्धव ठाकरे साहेबांचे हात बरकरयचे आहेत महाविकास विकास आघाडीचं सरकार आपल्याला चोवीसला इथं आणायचंय आणि तुम्ही सर्वांनी त्यासाठी पुढचे पंचवीस सव्वीस दिवस फक्त दोन तास पक्षासाठी द्या आपल्या घराघरात सांगा सोसायटीत जा पावणाऱ्या सांगा शेजारी पाजारी सांगा पुण्यात गेल्यावर पंजाब सांगा बाकी पुणे ग्रामीण मध्ये सगळीकडे तुतारी सांगा कमळ कुठंच नाही पुणे ग्रामीण मध्ये कमळ पुणे ग्रामीण मध्ये आता गायब आहे कमळाचा काही संबंध नाही राहिला आणि म्हणून तुतारी वाजवणाऱ्या माणसाचा पुढचं चिन्ह घरोघर पोचून आपण सर्वांनी पुढचे दो पंचवीस ते दिवस दोन तास फक्त रोजचे डेली द्या थोडेसे कष्ट घ्या आणि अमोल कोल्हे साहेबांनी इकडनं प्रचंड बहुमताने आपण विजयी करूया एवढं या ठिकाणी सांगून विनंती करतो मला बोलण्याची संधी दिली आपण ऐकून घेतलं त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो स्वल्प विराम देऊन ठेवतो मला परत एकदा तुमच्याशी बोलायचं यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला ला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका